पोरीला बघत बसलास, पोरीला बोलत बसलास, काल तर म्हणलास की असं कोणी आपल्याला म्हणू नये म्हणून काहीच सांगायचं नाही, आपल्याच मनात ठेवून बसायचं. म्हणजे काही जण काही बोलायला तयार आहेत. कारण आयुष्यात लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं ध्येय तुम्ही जाहीरपणे सांगणार नाही, मला हे बनायचं आहे. छत्रपती शिवरायांनी जाहीरपणे सांगितलं होतं की मला काय निर्माण करायचं आहे. वा, मग ते म्हणले का उद्या कोण काय म्हणते की काय नाही, की म्हणला होते की शिवाजीराजे कुठं करायला, उगच म्हणल्या. लक्षात आलं? ज्याला मोठं व्हायचं असते ती माणसं लोकमताचा विचार करत नसतात, लोकमताला वळण लावत असतात. ही माणसंच मोठी होतात. एकदा एकदा एक मुलगा युपीएससी एमपीएससी ची तयारी करणारा असा पायऱ्या उतरताना पडला. आता पडल्यानंतर काही पोरं तिथं बसलेले होते. काही जण आयुष्यात जे बसणारच आहेत आयुष्यभर ते बसलेले असतात. कोणाचं काय चाललंय, कोण कोणावर मरालय, ती नाही आली की नाही, की हिनं आली की नाही, कोणाकडे लक्ष द्यायली, हे सगळं त्यांना बघावं लागते. हे सगळं बघावं लागते. त्यांचा त्यांचा जन्म यासाठीच झालेला आहे. त्यांच्या आईवडिलांनी एवढं कष्ट करून, रात्रीचा दिवस करून, डोळा हाताचा पाळणा करून, डोळ्याचा दिवा करून, आपल्या अंगाला असेल नसेल त्यांना जे एवढं सगळं देऊन कशासाठी पाठवलं जाते? बघ तू जाऊन कोण कोणावर मरालय, कोण काय, एवढं ध्येय आहे का तुमचं? या कॉलेजच्या विद्यार्थ्याचं असं ध्येय नसते, कारण इथले विद्यार्थी अतिशय गुणी अभ्यासू आहे ते मला माहित. दुसरीकडनं सांगितलं हे लक्षात घ्या. तर मित्र, तुम्हाला ज्या व्यक्तीचा एक जण म्हणला, सर हा मी जे सांगत होतो ना, पायऱ्या उतरताना पडला, पडलं की ते आपण सर्वसाधारणपणे कोणी पडलं की काय करतो? हसतो. आणि जे काही सद्गुणी मुलं असतात, सद्गुणी मुली असतात, पटकुन्या जाऊन त्यांना उठवतात. पण आपल्याला कसं, आपल्यामध्ये जितके विकार जास्त असतील तसं वर्तन करतो आपण. जसे ज्याच्याकडे विचार असतील ते विचारानुसार वर्तन करते, ज्यांच्याकडे विकार असतील विकारानुसार वर्तन करते. ज्या ज्या प्राण्यामध्ये जे गुणधर्म असतात तसं तसं ते वागते. त्याच्यामुळे आपल्याला त्याला म्हणता येत नाही चिरट का चावाले, चावतेच चिरट.
त्याला काय म्हणतात, त्याचा धर्मच आहे ते. ओके, ज्याच्या पद्धतीनुसार माणूस जसं जसं घडलेला असतो तितक्याच नुसार तो जगत असतो. प्रत्येकाची मानसिकता जशी असते, मनस्थिती जशी असते तशी तो कृती आणि उक्ती करत असतो. मनस्थितीचा विकास होत असतो. म्हणजे काल जर नकारात्मक मनस्थितीत असणारा पोरगा जर सकारात्मक मनस्थितीत जर गेला तर तो चांगलं वागतो, आणि ज्याची नकारात्मक मानसिकता असेल तो तसा खराबच वागतो. कारण मानसिकता ही ती समाज व्यवस्था घडवते, ग्रंथ घडवतात, आपली आपण आपण स्वतःशी कसं बोलतो त्यावरून घडते. नकारात्मक विचार करणारे बरेच जण स्वतःशी कसं बोलतात हे खूप महत्वाचं आहे. जी मुलं आणि जी मुली, मी मुलं आणि मुलींनाच मार्गदर्शन करायला आलेलो आहे, इतरांना जर याच्यातलं काही उपयोगाचं वाटलं तर योगायोग समजा, मी फक्त मुला मुलींनाच बोलतो आहे. तर तुम्हाला मी सांगतो की माणूस स्वतःशी काय बोलतो त्यावरून सुद्धा मानसिकता घडते. आता आपण काय बोलतो, बरेच जण नकारात्मक मानसिकतेचे काय बोलतात माहिती आहे का? आपण गरीब आहोत, नीट बस म्हणलं काय म्हणतात, मी गरीब आहोत सर. अरे काय ते गुटखा बिटका खाऊ नको सर, गरीब आहो काय खाऊ मग, म्हणजे गरीब असं अभ्यास कर सर, गरीब आहो. अरे गरीब असणं, ज्या जी माणसं गरीब असतात ना, जी माणसं ज्याच्या घरात अंधार असतो तीच माणसं आपल्या क्षमतेचा, आपल्या कौशल्याचा, आपल्या शहाणपणाचा उपयोग करून घरातला अंधार दूर करतात. इथं बसलेल्या अनेकांनी आपल्या जीवनातला अंधार दूर केलेला आहे. इथं बसलेले प्रत्येक माणसं, यांना विचारा, यांचं कधीतरी बोला घंटाभर यांच्याशी, यांच्या काळजावर अनेक घाव आहेत, यांच्या यांनी जे जीवनामध्ये अनेक सोसलेलं आहे, सहन केलेलं आहे. जया अंगी मोठेपण, तया अंगी यातना कठीण. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. स्वतःला नकारात्मक बोलणारी माणसं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड घालून घेत जगणारी माणसं. स्वतःला कमी समजल्यानंतर तुम्ही कुठे कसं आहे मोठे होणार? तुम्ही जर ठरवलं मी दोनच फूट उडी मारू शकतो, तुम्हाला दहा फूट कशी उडी जाईल? म्हणून आजपासून I am a winner, I am a winner. कारण राजाच्या भूमिकेत जगलात तरच तुम्ही राजा बनणार आहात. भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून कोणी राजा बनत नसतं.
छत्रपती शिवाजी महाराजांची आई राष्ट्रमाता जिजाऊ शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच राजे म्हणायच्या आणि शिवाजी महाराज लहानपणापासूनच राजाच्या भूमिकेतच जगायचे, म्हणून ते राजा जमले. आई आपल्याला कोण मोठं होऊ देईल, इथं सगळे त्याला तेच दिसायले, आता ते मारून टाकले तर मग कसं करू, असं म्हणले का शिवाजी महाराज? हा? कसं करा बाबा, आता कापून टाकले तर, असं म्हणते का? यशस्वी माणसाच्या कोण कोणी यशस्वी व्हायचे त्यांना सांगतो मी, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी, अडथळे, समस्या, प्रश्न असतातच. आज जगातल्या कुठल्याही महापुरुषांच्या चरित्रांचं, आत्मचरित्रांचं वाचन केल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की त्यांच्या जीवनात समस्या होती, अडचण होती, सगळं काही होतं, पण समस्या अडचणी समस्या अडचणी यावर जी माणसं मात करतात, आणि मात करण्यासाठी कशाचा उपयोग करावा लागतो? क्षमतांचा, कौशल्यांचा आणि शहाणपणाचा. लक्षात आलं? ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही स्वतःशी बोलत असताना I am I am winner, I can do it याच भूमिकेत जगा. तुम्ही जर आवाज येतो ना बेटा, हा, तुम्ही आजपासून ठरवा की मी यशस्वी होणारच आहे, माझा जन्म यशासाठीच झालेला आहे, माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे, जगातली कुठली शक्ती मला यशापासून रोखू शकत नाही, असं सातत्याने म्हणा. तुम्ही हे किती वेळेस म्हणायचं? दिवसातून दहा वेळेस तर किमान म्हणायचं. कारण आपण जसं बोलतो स्वतःशी तशी आपली मानसिकता घडते, जशी मानसिकता घडते तशी कृती आणि उक्ती होते. मी जी गोष्ट सांगणार होतो मी जी गोष्ट सांगणार होतो तुम्हाला की तो मुलगा पा पायऱ्या उतरताना पडला, पडल्यानंतर हसले आणि हसल्यानंतर तो मुलगा ताड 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 आपला पुढे जाऊ लागला. ते एवढा घे तो उठला आणि काहीच त्यानं स्वतःला काहीच मनाला लावून घेणारी माणसं, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेणारी माणसं, काही जरी झालं की मनाला लावून घेतात. एक शब्द कोणी बोलला, बाईच्या डोळ्यातून धारा आल्या म्हणून समजावं, फुगली म्हणून समजावं, इथली नाही दुसरी, इथली फुगत नाही. एक शब्द कोणी बोलला फुगली, जेवणार नाही, रडणार, दोन तीन दिवस नाराज राहणार, अभ्यास जळून जाऊ दे म्हणणार, जळून जाऊ दे.
लक्षात आलं? एक मुलगी आली, म्हणली का रडालीस बेटा? म्हणलो मग आईनं मला शिव्या दिली. अरे बेटा म्हणलो तू किती भाग्यवान आहेस. अरे बेटा म्हणलो तू किती भाग्यवान आहेस, तुला शिव्या देणारा देणारी आई तरी आहे, अनेकांना आईच नाही काही शिव्या द्यायला आणि बोलायलाच, म्हणून तुम्हाला आई आहे, भाग्यवान आहात, तुम्हाला आई शिव्या द्यायला आहे. अनेकांना आईच नसते, जन्मताच काही जणांची आई मरून गेलेली असते, काही जणांना रस्त्यावर फेकून दिलेलं असतं, त्यांना आई नावाची गोष्टच त्यांच्या जीवनात नसते, म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. लक्षात आलं? आणि आई असल्यामुळे किती नाते तयार होतात माहिती आहे काय? आई वडिलांचे नाव माहीत आहेत म्हणून आपल्याला नाते आहेत. ज्या अनाथ आश्रमामध्ये मी गेलो होतो, माझ्या मुलांचा वाढदिवसही तिथं साजरा केला, तेव्हा तिथल्या मुलांना गाव सांगता येत नाही, आई आईचं नाव आईचं नाव सांगता येत नाही, बाबाचं नाव सांगता येत नाही, मेहुणीचं नाव सांगता येत नाही, मेहुण्याचं नाव सांगता येत नाही, कोणाचंच नाव सांगता येत नाही, कारण ते रस्त्यावर फेकून दिलेले आहे. तुम्हाला आई वडील हे असल्यामुळे तुम्हाला सगळे नात, मामा मामी, मामाचं पोरग, मामीची पोरगी, हे सगळं सांगता येत. लक्षात आलं? मग तुम्ही भाग्यवान आहात. तर आई वडिलांविषयी ज्यांच्या मनामध्ये कृतज्ञता असते आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे असं ज्या मुलांनी ठरवलेलं असतं तेच मुलं यशस्वी होतात. एका पोरांना सर विचारलो मी, कोण आवडते रे तुला? त्यानं तेव्हा ते आर्ची आणि परशा मुला म्हणला मला सर लय आर्ची आवडते मला. किंवा काय काय पोरग, ते पोरगा लयच खुश झाला. कस काय खुश रे म्हणलो, तिने विचारली जेवलास का पिल्लू म्हणून. अरे ज्यानं जेवलास काय पिल्लू म्हणल्यानं इतका खुश आहे, जेवलास का म्हणल्यानं, पण ज्यांनी जेवण्याची व्यवस्था केली त्याच्यावर नाराज का?
क्या बात है, वाह, बहुत अच्छा.
तिनं किंवा तिनं काल भेटलेली चिपडी जेवलं का म्हणल्यामुळे एवढा खुश झाला. म्हणून ज्यांनी आपल्या आई वडिलांनी आपल्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो, त्यांच्याविषयी थोडीशी तरी कृतज्ञता. इथल्या मुलीबद्दल म्हणलो नाही, आधी अख्ख्या देशातले ते नव्हत, अख्ख्या देशातले नव्हते ते. ओके, तर मला सांगायचं होतं, मला काय वाटायचं, माझे आई वडील, माझी आई निरक्षर, वडील चौथीपर्यंत शिकलेले, चार एकर पाच एकर अशी जमीन, अशा कुटुंबातला मी आहे. बसा बेटा.
हम्म. माझी वय, मला असं वाटायचं, माझ्या आई वडील प्रेरणा खूप महत्वाची असतात, हे मुद्दा मला सांगायचे आहे बा. प्रेरणा, प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात. प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात. आणि ज्यांच्या प्रेरणा संपलेल्या आहेत ते जागचीच हलत नाही. चल की ग पिरियडला, ए बस ग, जाऊ दे, तिथंच बसत जाते. दुसरा झाला, राहू दे ग, म्हणजे म्हणजे ते हलावच वाटत नाही. निष्क्रियता हे अपयशाचं महत्वाचं कारण आहे आणि सक्रियता हे यशाचं महत्वाचं गमक आहे. तुम्ही जितके सक्रिय असाल, जितके कृतिशील असाल, तितकेच तुम्ही मोठे व्हाल. तुम्हाला काहीच करावं वाटत नसेल. एक जण मला म्हणला, सर मला आता कोणाला बोला वाटणार आलंय,
हां.
कोणाला कोणाचं काही ऐका वाटणार आलंय, कोणासाठी काही करा वाटणार आलंय. मी म्हणलं मग भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवाव का? म्हणजे अशी माणसं आहेत काही जण, आता मला काहीच करावं वाटत नाही. हे नैराश्य कशामुळे आलं? नैराश्य असणारा मुलगा आणि मुलगी यशस्वी होत नाही.
हां.
ज्याला नैराश्याला लाथ मारून पुढे जाता येते ती पोरं यशस्वी होतात. आता मग तुम्ही म्हणसाल, बऱ्याचदा आहे मुखेडून इथून किती किलोमीटर आहे सर?
नऊ नऊ.
नऊ.
हं.
एस टी एस टी नसेल त्या दिवशी पायी चालत किती मुलं येतात? येतात पायी चालत मुखेडून? हा, ओके ओके, छान, तुमचं कौतुक. आता हे मी यासाठी सांगतोय की कारण कारण सांगू नका. जी माणसं यशस्वी होतात ते रिझन सांगत नाहीत, रिझल्ट देतात. काय वाक्य लक्षात ठेवा, लिहून ठेवा. याच्यावर एक निबंध स्पर्धा असणार आहे. जे मुलं हे व्याख्यान ऐकल्यानंतर जे जे मुद्दे आवडले त्याच्यावर एक निबंध लिहितील. पंडित शिंदे सर आहेत, गवाळे मॅडम आहेत, ते तपासतील मराठीचे. ज्याला पहिला दुसरा तिसरा असेल त्याला मी एक ग्रंथ पाठवून देईल. तीन ग्रंथ चांगले तुम्हाला M P S C U P S C ला मार्गदर्शन करण्यासाठी. आणि राठोड सरांच्या हस्ते सत्कार होईल तुमचा, त्यामुळे शांततेने ऐका, कारण निबंध लेखन हे स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. ज्याला हे निबंध लेखन करता येणार नाही, ज्याला हे लेखन कौशल्य जमणार नाही, त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये जे मेनच्या परीक्षेमध्ये तुम्हाला यशस्वी होता येत नाही. त्यासाठी ती तुमची भाषा पाहिजे. पुस्तकातली भाषा पाठ करून लिहिणं लिहिणं शक्य नाही. किती किती पाठ करून लिहिणार आहात, कारण त्याचं स्वरूप पाठ करून लिहिण्यासारखं नसतेच. ती गोष्ट आपण लक्षात ठेवा. मी सांगत होतो विद्यार्थी मित्र, त्या मुलगा पडले त्याची गोष्ट. तो मुलगा ताड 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 पुढे जाऊ लागला. तेव्हा त्याला विचारलं, अरे तू पडलास, तुला काही वाटलं नाही का? ते म्हणलं, कोण म्हणलं पडलं? अरे आम्ही आमच्या डोळ्यांनी पडलो. नाही नाही पडलो नाही म्हणलं, माझी उतरण्याची स्टाईल आहे म्हणलं उतरण्याची.
बरं, आता तितक्यावर तर गप बसा, समजून घ्यावा ना थोडं. आपलं आपल्याला यानं काही योग्य उत्तर दिला नाही, त्यानंतर तरी शहाणपण यायला पाहिजे होतं. ते म्हणले बरं उद्या बघूत, म्हणले उद्या आम्हाला काय काम आहे, बघायचंच आहे ना. जी माणसं यशाच्या दिशेनं धावतात ते कोणाचं काय चाललं हे बघत नाही, आपण काल कुठे होतो आज कुठे आहोत एवढंच बघतात.
वाह! बहुत अच्छे.
लक्षात आलं का? काल का त्याच्या यशस्वी माणसाची स्पर्धा फक्त स्वतःशी असते, इतरांशी ते स्पर्धा करत बसत नाही. लक्षात आलं का तुम्हाला? तुम्ही काल काल किती मार्काची तयारी झाली? समजा नऊशे मार्काची तयारी करायची आहे तुम्हाला, जर तीनशे दिवस असतील, नऊशे मार्काची तयारी करायची आहे, तुमच्याकडे तीनशे दिवस असतील तर रोज किती मार्काची तयारी करावी लागते? किती? तीन त्रिक नऊ, तीन तीन मार्काची तयारी. कॉलेजला येण्या अगोदर एक, कॉलेजला गेल्यानंतर घरी एक मार्काने संध्याकाळी झोपेपर्यंत एका मार्काची जरी तयारी केली तरी जगातली कुठलीही स्पर्धा परीक्षा तुम्ही यशस्वी होता. टॉप टेन मधली नेट एक्झाम असते. टॉप टेन मध्ये तुम्ही जाऊन आताही युजीसी तुम्ही गुगलला जाऊन विचारा, त्याला म्हणा top ten exam in India, top ten exam in India NET exam असते. ती एक्झाम मी स्पर्धा परीक्षाच आहे ती, ती नेट एक्झाम मी पहिल्या प्रयत्नातच पास झालो. एम ए चा एम ए चा रिझल्ट आला की त्याचा रिझल्ट आला मला. हे का सांगतो तुम्हाला? तर ते मुलगा काय सांगत होता की उतरण्याचे शाळेत सकाळी आले आणि बघितले आणि ताड ताड पुढे चालू लागला, पुन्हा तो पडला नाही. त्यांना जाऊ द्या, तो पडला नाही, ताड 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 जाऊ लागला. आणि पुन्हा विचारले त्या मुलाने, अरे तू तर म्हणलास की पडून उतरण्याची स्टाईल आहे. त्यानं म्हणला माझी स्टाईल मी रोज बदलत असतो. सांगितलं म्हणजे मला या उदाहरण एवढ्यासाठी सांगितले, लोकांच्या बोलण्याचा विचार करू नका. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी सांगितलंय, सत्या सत्या मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता. तुम्हाला तुम्ही सत्य आहात ना, तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे ना, विधायक आहे ना, कायदेशीर आहे ना, फायदेशीर आहे ना, मग जगाचे प्रमाणपत्र कशाला घेत बसलात? बऱ्याच जणांना सवय असते, माझा ड्रेस कसा दिसला. काही जण तुम्ही जर तिला म्हणला असेल चांगला दिसायला म्हणून तिने तुम्हाला चांगला म्हणते. कधी कधी तुम्ही जर खराब म्हणला असेल ध्यानात ठेवून बरोबर म्हणला काहीच खरं चांगला नाही म्हणते, मग तुम्ही तोंड एवढंच करता. तर त्यांना सांगा ड्रेस मुळे मला शोभा नाही, मी जो ड्रेस घालतो ना त्यामुळे त्या ड्रेसला शोभा येते. त्याला म्हणतात कॉन्फिडन्स.
त्याला म्हणतात कॉन्फिडन्स. छोट्या छोट्या विषयामुळे, छोट्या छोट्या विषयामध्ये डिस्टर्ब होत असतील ती पोरं स्पर्धा परीक्षेसाठी जर तयारी करत असतील त्यांनी आजपासून ठरवून टाकावं. कारण इंटरव्ह्यू मध्ये विद्यार्थी मित्र, ज्याला हे घडवून घेण्याची कार्यशाळा आहे, हे बिघडणाऱ्यांसाठी नाहीये, हे घडणाऱ्यांसाठी आहे. आणि तुमचं सगळ्याचं रेकॉर्डिंग व्हायला युट्यूबला टाकणार आहे सर, लक्षात आलं. तर मी तुम्हाला सांगत होतो, आता सरांनी सांगितलं ध्येय ठरवणं गरजेचं आहे वगैरे वगैरे. आता मला सांगा, ध्येय ठरवलंच नाही तुम्ही, उद्या ठरवलंच नाही कॉलेजला यायचं, तर कॉलेजला येता का? म्हणजे तुम्ही ना जिवंत आहात म्हणून कॉलेजला येता का? नाही, ठरवल्यामुळे येता. मी जिवंतच होतो की काल पण इथं आलो होतो का तुम्हाला? नाही. म्हणजे जिवंत असल्यामुळे माणसं मोठी होत नसतात, लक्षात ठेवा. तुम्ही जिवंत आहात, मी जिवंत आहे, काही जण मी जिवंत आहे एवढं सांगत होतो. जिवंत राहा असणारी माणसं मोठी होत नसतात. आपल्या जीवनामध्ये रोज ध्येयाच्या दिशेने, रोज बाप्पा लक्षात ठेवा, ध्येयाच्या दिशेने जाणं म्हणजे यशाचा प्रवास असतो आणि भटकणं असतं. काही जण भटकणाऱ्यांनाही प्रयत्न करावा लागतो, त्यालाही चालावं लागते. भटकणाऱ्याला दिशा नसते आणि यशस्वी होणाऱ्याला फक्त दिशा असते. दोन्हीतला हाच फरक आहे. कॉलेजला येतो म्हणून निघालाय, त्याला कॉलेजला याय त्याला जायचं नाही, त्याला इकडे तिकडे फिरत राहते, दिवसभर फिरून थकून जाते, त्याने फिरलायच नाही. आणि जे कॉलेजला आलेच चालत ते पण थकलेच. लक्षात आलं का? मी तुम्हाला हे यासाठी सांगतो, मी दररोज कॉलेजसाठी मी पीपल्स कॉलेजला पायी चालत यायचो, वामननगरला परिसरात राहायचो मी. ज्यांना नांदेडला राहतात त्यांना माहित आहे ना, वामननगर ते पीपल्स कॉलेजला, पुन्हा पीपल्स कॉलेजून पुन्हा नां वामननगरला. त्यानंतर के टी सिद्दीकी सरांकडे माझं एक ट्युशन होतं इंग्रजीचं, तिथं पायी चालत यायचो, पुन्हा परत पायी चालायचो. असं जवळपास माझं पंधरा ते सोळा किलोमीटर रोज मी पायी चालत होतो. कारण यासाठी सांगायलो, काही जणांना उगाच त्रास वाटते ना, बाप्पा आपण गरीब आहोत म्हणून यावं लागायला चालत. तुम्ही स्वतःला कमी समजायचं नाही. कष्ट करणाऱ्यांचंच आयुष्य बेस्ट होते. काय लक्षात ठेवा हे वाक्य बेटा, कष्ट करणाऱ्यांचं आयुष्य बेस्ट होते. कोणी श्रीमंत असा, कोणी गरीब असा, त्याला दोनशे मार्काची तयारी केली की जमतेच की. दोनशे मार्काचा पेपर आहे तर दोनशे मार्काची श्रीमंत असो गरीब असो तयारी करावं लागते ना का? श्रीमंत आहे म्हणून त्याला पन्नास मार्काची जरी तयारी केली तरी त्याचं मेरिटमध्ये नाव येते का? येते युपीएससी एमपीएससी मध्ये. लक्षात आलं? गरीब आहो, एखाद्यानं म्हणलं सर माझ्या गरीब हो, गरीब हो, हे लई लई डायलॉग लई मोठा आहे, गरीब हो. मग त्यांना असं पन्नास मार्काची तयारी केली म्हणून दोनशे मार्काची होतात का? कन्वर्ट, गरीब कन्वर्ट असं होतं का काय? होत नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्र. तुम्हाला ज्यांचं मन लागत नाही असा एक प्रश्न सातत्यानं विचारला जातो. तुम्ही याला अजून एक सांगतो, तुम्हाला एक आता सर त्यांना काम असल्यामुळे गेले, आता ते गेल्यामुळे तुम्ही काय करता, कोणीतरी सोबत पिरियड सोडून जाऊ लागलं, माझं काय मन लागणार नाही, मी पण येतो, नाही नाही धक्कल की ग तू पिरियड, नाही नाही तुझ्यासोबतच येतो. आता उद्या लग्न करून ती जाणार आहे, आपण सोबत धक्कल. मग हे, हे असलं सोडून द्या तुम्ही. आता ते सर गेले म्हणून मी पण म्हणू काय जातो, मी पण जातो. हे जे हा जो प्रकार आहे ना दुबळेपणा मनाचा, तुम्हाला दुसऱ्यांच्या मताचे शिकार जी माणसं होतात ती माणसं रोज दुःखात जगतात आणि दुःखाच्या मनस्थितीत जगणारी माणसाचं एनर्जी रोज डाऊन होत असते. एकाला विचारलं मी, तुझ्या घरी जेवायला नाही का? आहे सर. जेवलीस का? जेवलो. एवढी नाराज का? असं काही जर इतके नाराज, एवढे उदास, एवढे दुःखी असतात, यांना आताच तुरुंगातून आणले का? टेन्शन असं कोणतं तुमच्यावर असं टेन्शन टेन्शन राहत असेल, तुम्ही द्विधावस्थेत असाल. हे बघा, अपयशी माणसाचे लक्षणं सांगतो तुम्ही, हे विद्यार्थ्यांसाठी सांगायला हम्म. तुम्ही सातत्याने टेन्शन मध्ये राहत असाल, द्विधावस्थेत असाल, तुमच्या मनामध्ये सातत्याने खंत असेल, नैराश्य असेल, उदासीनता असेल, पश्चाताप असेल, या सगळ्या गोष्टीनं तुम्ही जर वैतागलेले असाल तर तुमच्यामधली एनर्जी डाऊन आहे, तुमचा प्राणा लेवल डाऊन आहे तुमचा. त्यासाठी ज्यांचा प्राणा लेवल डाऊन असतो ती माणसं नेहमी उदास, निराश, दुःखी असतात. ज्यांच्यामध्ये प्राणा level, life force, power हे स्ट्रॉंग असते ती नेहमी उत्साही, नेहमी सक्रिय, नेहमी आनंदी आणि नेहमी ताजे तवाने दिसतात. तुमचा एनर्जी लेवल वाढवावा. ज्यांचा एनर्जी लेवल नसेल, कारण कुठलंही ध्येय प्राप्त करायला काय लागते सांगायला, मी म्हणलो ध्येय प्राप्त कर, तुझ्याकडे एनर्जीच नाही, काय तुझी गाडीमध्ये पेट्रोलच नाही तर गाडी कोणती असून काय उपयोगाची? गाडीत पेट्रोल नसेल तर गाडी चालते का? तसं तुम ज्या मुला मुलींमध्ये एनर्जी नसेल, प्राणा लेवल स्ट्रॉंग नसेल, ती मुलं आणि मुली अभ्यासामध्ये एकाग्र होऊ शकत नाही. त्यांची बैठक थोडं अर्धा तास बसले की उठा. म्हणजे ही तुमच्या साधनेचा पाया काय असतो माहिती आहे काय? यशस्वी होणाऱ्या माणसाचा पाया असतो बैठक. जी माणसं साधनेमध्ये अभ्यासासाठी किमान दहा तास, आठ तास, पाच तास, सहा तास वाढवत वाढवत एका तासापासून पंधरा तासापर्यंत तुम्हाला वाढवता येईल. हे वाढवावं लागेल बैठक व्यवस्था. स्थिर सुखम आसनम असं योगामध्ये सांगितलेलं आहे. स्थिरता तुमच्यामध्ये असेल तरच तुमचं मनही स्थिर व्हायला सुरुवात होते. मनाच्या स्थैर्याची सुरुवात तनाच्या स्थैर्यातून सुरुवात होते. जे माणसं स्थिरपणे बसू शकतात त्याचंच मन स्थिर होऊ शकतं. हे दिस is a science, हे लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला बसण्याची प्रॅक्टिस वाढवा, अभ्यास करण्याची रोज रोज प्रॅक्टिस वाढवा. हे लक्षात ठेवा, तुम्हाला त्रास तर होणारच आहे. घडून घेतला तर त्रास होणार आहे, बिघडून घेतला तरी त्रास होणार आहे. हे लक्षात ठेवा. अजून एक वाक्य,
ए बसा रे खाली बस.
वार तर होणारच आहेत, लक्षात घ्या. वार हे समोरून होणार, मर्दाच्या छातीवर वार होतात, पळून जाणाऱ्याच्या पाठीवर वार होतात. तुम्हाला वेदना सहन करावं लागणार आहे. हे पाच वर्ष जर तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगतो आहे त्या पद्धतीची मानसिकता तयार करून जर किमान रोज पंधरा तास, दहा ते पंधरा तास अभ्यास करण्याची ग्रेडसह वाटल्यास ज्याची तयारी असेल त्यांनी आजच बॉन्ड आणून द्या मला. तुम्ही ज्या पदावर जायचं त्या पदावर जाऊ शकता. फक्त तुमची बैठक व्यवस्था, बैठक खूप पाहिजे. थोडं तर सर पाच मिनिट दहा मिनिटं बसलं, चहाला जाऊ काय रे, माझं हे दुखालंय, माझं ते दुखालंय, मन लागणार नाही. कुठं लागलंय मन बाई? मला प्रत्येक ठिकाणी विचारतात माझं मन लागणं आलंय. मी म्हणलो तुझं मन कुठं लागलंय हे सांगता येत नाही. लक्षात आलं? आणि तुमचं मन जर अभ्यासात लागलंच नाही तर या अभ्यासामधून मधून यश कसं प्राप्त होईल? लक्षात आलं? हा, तुम्हाला तुमचं मन जर तुमच्या अभ्यासात आणायची इच्छा असेल त्याला सांगू सांगू का? हा, नाहीतर बघ, कारण मला माझं काही नाही. आता मला आताही बोललं तरी बऱ्याच जणांना आनंदच वाटेल, आता थांबलं तरी. त्याच्यामुळं कोणा कोणीतरी आनंदित व्हावे म्हणून मी थांबणार नाही.